Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है. आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, jai gujrat, jai gujrat, जय हिंद, जय महाराष्ट्र, jai gujrat, jai gujrat. शुभेच्छा देतो मनापासून. या चांगल्या वास्तूला खूप खूप आपलं अभिनंदन करतो आणि हे असंच वाढत जाईल. आपली एकजूट अशीच मजबूत ठेवा आणि या राज्याच्या विकासामध्ये आपलं देखील योगदान आहे, कारण शेवटी बिझनेस कम्युनिटी जी आहे, व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, हे या राज्यासाठी विकासासाठी आवश्यक आहेत आणि आपलं योगदान जरूर आम्ही लक्षात ठेवतो. आणि आमच्या सरकारकडून देखील आपल्याला देखील उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये कुठेही कुठली अडचण येणार नाही, कोई दिक्कत नहीं आएगी, ऐसा विश्वास यहाँ पर दिलाता हूं. और अमित भाई के लिए जाते जाते एक शेर सुनाऊं. आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, आपके बुलंद इरादों से तो चट्टाने भी डगमगाती है, दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके आने से यहाँ की हवा का नूर बदल जाता है, आपके नाम से हर शख्स अदब से झुक जाता है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, jai gujrat.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.